तर स्वागतम मंडळी. तर ब्लॉग बनवते परत आणि हा ब्लॉग तुम्ही थंबनेल बघून कळलंच असेल. नाईट शिफ्ट आहे, पहिले दिवस, first day of my, sorry, first night of my first night shift. गोष्ट अशी, आपण सध्या आहे चौकात आलेलो आहे आणि मला माहीत नाही मी ब्लॉग <laughs> कंटिन्यू करू शकन का नाही, कारण की नाईट शिफ्ट आहे बाई. डे शिफ्ट असती तर मी शुअरिटी दिली असती की कंटिन्यू करेन, पण काही कंटिन्यू नाही करू शकणार. म्हणजे जर मला जर झोप लई आली तर मग असं, पण मी ट्राय करेन की कंटिन्यू करायचं. म्हणजे कंटिन्यू करणार नाही अशातला भाग नाही आहे, पण शुअरिटी नाही देऊ शकत. मलाच माहीत नाही आता काय होईल. मी ब्लॉग तर चालू केला आहे, पुढं काय होईल ते मी डायरेक्ट चालू करून दिला, म्हणलं करून देऊ चालू. आणि आता अराऊंड 9:30 वाजलेले आहे आणि मी हिंजवडी चौकात आलेलो आहे. बघू आता कशी नाईट शिफ्ट. तर असं काही माझी हाल आहे, हाल नाही म्हणता येणार, हालत आहे, हालत म्हणता ना हिंदीत हालत. तर असं काही आहे. आता 3 वाजलेले, सकाळी अराऊंड 8 वाजता आलो होतो मी रूमवर इथं. झोपलो अराऊंड 8:45, हां 8:45 किंवा 9 वाजता झोपलो होतो आणि 3 वाजता उठलो आत्ता. अराऊंड 6 तास झोप झाली आहे. इतकं काही वाटत नाही की लई स्लो वाटतंय, पण आंघोळ केल्यावर फ्रेश वाटन. पण I think तरी अजून 1-1.5 तास झोपावं, कारण की सायकल पूर्ण होईल ती टोटल 6-7 तासाची. बाकी काही नाही. आणि हा शूट नाही करता आला मला, कारण की सकाळी तर अर्ध झोपेतच होतो मी येताना. बरं झालं कुठं चक्कर येऊन पडलो नाही. पण असं असतं, नाईट शिफ्ट इतकी पण वाईट नाही आहे, पण गोष्ट कशी आहे, आपल्याला आपली स्लीप सायकल मॅनेज करता आली पाहिजे, जेवण मॅनेज करता आलं पाहिजे. काल मी डब्बा नेला होता रात्री, तिथं 1-1.5 वाजता खाल्ला, तर मे बी मला सकाळी थोडंसं ॲसिडिटीवाणी झालं होतं, कारण की जेवण केलं तर जेवण तर आज नाही करणार, म्हणजे इथून करून जाईन पण तिथं नाही करणार. तर असं होतं काही. बाय the way, याला ट्रू काय म्हणतात, व्लॉग म्हणता येईल, कारण की पहिली फर्स्ट नाईट ऑफ माझे फर्स्ट नाईट शिफ्ट होती. तर जसं की नाईट शिफ्ट होती, तर नाईट शिफ्टमध्ये जे झालं तेच दाखवलं, कारण की नाईट शिफ्ट म्हणजे कंपनीत ऑब्वियसली दाखवता नाही आलं, पण नाईट शिफ्ट केली आणि डायरेक्ट घरी आलो आणि उठल्यानंतरच दाखवलं, कारण की नंतर त्याच्यामध्ये तर काही नव्हतंच इतकं दाखवायला पाहिजे होतं, पण जेन्युअन व्लॉग आहे आपला. नाईट शिफ्टमध्ये मला जमलंच नाही भाई की सकाळी उठू, म्हणजे असं सकाळी आल्या आल्या सांगा तुम्हाला आता नाईट शिफ्ट करून आलो ना असं तसं. तर काही नाही, एक अपडेट द्यायचं होतं फक्त की नाईट शिफ्ट केली म्हणून आणि असं तसं. तर एवढंच होता आपला हा काय म्हणतात त्याला नाईट शिफ्टचा व्लॉग. तर बनवू अजून दुसऱ्या व्लॉगमध्ये. सबस्क्राईब करून ठेवा. हसा, खेळा आणि जगा गाईज. बाय. मी झोपतो थोड्या वेळात. Bye bye bye.